अनिल परब ही निवडणूक पहिल्यांदा लढत आहेत, किंबहुना निवडणूक लढवणारा विषय त्यांच्या आयुष्यातला पहिलाच आहे. या अगोदर मॅनेज केलेल्या गोष्टींवर ते निवडणुका आमदार झाले. प्रत्यक्ष मतदारातून मतदानातून होणार ही त्यांची पहिली निवडणूक आहे आणि मला वाटतं त्यांचा अननुभव या विषयातला हा आमची जमेची बाजू आहे. निवडणुकीच्या मतदार नोंदणी आणि मतदार नोंदणी झालेल्यांची नावं यादीत येणं याची प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सगळ्यांसाठी समान आहे, सर्व उमेदवारांसाठी समान आहे. त्यामुळे अनिल परब यांनी याचा भाऊ करू नये, रडगाणं गाऊ नये. मला वाटतं निवडणूक आता पराभव डोळ्यासमोर दिसायला लागल्यावर त्याची कारणं अगोदरच सांगितलेली बरी. या पद्धतीचं रडगाणं आहे आणि म्हणून स्वतःचा अभ्यास नीट न झाल्यावर एखादा विद्यार्थी घरातली लाईट काही काळ गेली होती का, माझ्याकडे बाजूच्यांचा आवाज ऐकू येतोय असा स्पीकर लागला आहे, असे बहाणे आई वडिलांना देतो. त्याच पद्धतीने रडगाणं हे अनिल परबांचं आहे.
मुंबईत सध्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची रणधुमाळी सुरू झाली आहे. पदवीधर मतदारसंघाचा विचार करता इथे उबाठा गटाचे अनिल परब विरुद्ध भाजपाचे किरण शेलार असा सामना होतोय. भाजप या निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरलेली दिसते. भाजपची या निवडणुकीतली एकूण तयारी आणि नियोजन या संदर्भात भाष्य करण्यासाठी आपल्या सोबत आहेत मुंबई भाजपाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार. सर, Maha M T बीमध्ये आपले स्वागत.
धन्यवाद.
मुंबई पदवीधरचा विचार करता ही निवडणूक प्रक्रिया दीर्घकालीन असते. शिवसेनेचा आतापर्यंत तीस वर्ष इथे आमदार होता. शाखा शाखामध्ये पसरलेलं त्यांचं जाळं पाहता त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असते असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. भाजप या निवडणुकीसाठी तयारी कशा प्रकारे करते?
या निवडणुकीची तयारी भारतीय जनता पक्षाने फार पूर्वीच सुरू केली आणि त्यामुळे नोंदणीचा विषय जो आहे, मतदार नोंदणी, हा मतदार नोंदणीचा विषय गेली दोन अडीच वर्ष सातत्याने आमचे कार्यकर्ते करतायत आणि भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक नवी नाही आहे. याचं कारण यापूर्वीही भारतीय जनता पार्टी आणि जनसंघ सतत आमचा आमदार इथे निवडून आलेला आहे आणि त्यामुळे यात लागणाऱ्या सर्व गोष्टींची कल्पना ही आम्हा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी असल्यामुळे नियोजन, नोंदणी आणि आता संपर्क या त्रिसूत्रीवर आम्ही प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे.
पदवीधर निवडणुकांचा मागचा काही इतिहास बघितला तर इथे नोंदणी प्रक्रिया ही महत्त्वाची असतेच, पण निवडणुकीतले मतदान हे फारच कमी होत असतं. निवडणुकीतलं मतदान वाढवण्यासाठी भाजपकडून कडून कशा प्रकारे प्रयत्न सुरू?
सगळ्या रणनीती मला चॅनेलवर ओपन करता येणार नाहीत.
पण प्रत्येक मतदाराशी संपर्क आणि प्रत्येक मतदाराला निवडणुकीच्या मतदान केंद्रापर्यंत आणणं यासाठी कार्यकर्ता कसोशीने प्रयत्न करतोय आणि त्याबद्दलचं एक पिरॅमिड, एक जाळं आम्ही त्या ठिकाणी संघटनात्मक कार्यकर्त्यांचं विणलं आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की यातला जो निकाल येईल तो आमच्या बाजूने असेल.
उबाठा गटाकडून अनिल परब मैदानात आहेत. मागची अनेक वर्ष ते विधिमंडळाच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की आमच्या विरोधकांचं आवाहन आणि त्याचं विश्लेषण करण्याची आताही वेळ नाही. अनिल परब ही निवडणूक पहिल्यांदा लढत आहेत, किंबहुना निवडणूक लढवणारा विषय त्यांच्या आयुष्यातला पहिलाच आहे. या अगोदर मॅनेज केलेल्या गोष्टींवर ते निवडणुका आमदार झाले. प्रत्यक्ष मतदारातून मतदानातून होणार ही त्यांची पहिली निवडणूक आहे आणि मला वाटतं त्यांचा अननुभव या विषयातला हा आमची जमेची बाजू आहे.
शिवसेनेची बारा हजार नावं जाणीवपूर्वक निवडणूक आयोगानं यादीतून कापली असा आरोप त्यांनी नुकताच केलेला आहे. हा सत्तेचा भाजपकडून दुरुपयोग केला जातोय असा त्यांचा आरोप आहे. काय उत्तर?
बालिशपणा आहे. मला वाटतं निवडणूक आता पराभव डोळ्यासमोर दिसायला लागल्यावर त्याची कारणं अगोदरच सांगितलेली बरी, या पद्धतीचं रडगाणं आहे. आणि म्हणून स्वतःचा अभ्यास नीट न झाल्यावर एखादा विद्यार्थी घरातली लाईट काही काळ गेली होती का, माझ्याकडे बाजूच्यांचा आवाज ऐकू येतोय असा स्पीकर लागला आहे, असे बहाणे आई वडिलांना देतो, त्याच पद्धतीने रडगाणं हे अनिल परबांचं आहे. आणि समजा निवडणुकीच्या मतदार नोंदणी आणि मतदार नोंदणी झालेल्यांची नावं यादीत येणं याची प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सगळ्यांसाठी समान आहे, सर्व उमेदवारांसाठी समान आहे. त्यामुळे अनिल परब यांनी याचा भाऊ करू नये, रडगाणं गाऊ नये.
तर अगदी शेवटचा प्रश्न, Maha M T बीच्या माध्यमातून पदवीधर मुंबईकरांना काय आवाहन करा?
मी पदवीधर मुंबईकरांना आवाहन करतो, गेली वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ तेव्हाची शिवसेना आणि आताची उबाठा शिवसेना याने लोकांची मतं घेतली आमच्या युतीत असल्यामुळे, पण त्याबरोबर संपूर्णतः मुंबईकरांचं पूर्णत्व आणि परिपूर्णत्वाने रिप्रेझेंटेशन विधान परिषदेत केलं नाही, त्यात ते कमी पडलेले आहेत. आणि म्हणून यावेळेला एक संधी आहे, एक नवयुवक, एक तरुण, एक विचारांनी प्रभावी असलेला, एक कामात सक्षम असलेला, एक सहकाऱ्यांबरोबर चालणारा, एक एका अर्थाने कल्पक अशा पद्धतीची कार्यपद्धती असलेला एक लेखक, एक विचारवंत, एक प्रज्ञावंत, एक बुद्धिवंत, एक प्राणी मित्र, एक पर्यावरण मित्र अशा पद्धतीचा एक उमेदवार किरण शेलार यांच्या रूपाने मिळाला आहे. त्यांच्याच नावासमोर आपली पसंती क्रमांक एक हा टाकावा आणि तुमच्या मतांची संपूर्णपणे सेवा सहा वर्षात किरण शेलार करतील हे मी आश्वासित करतो.
धन्यवाद सर, Maha M T बीशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन योगेशसह मी Suhas Shelar, Maha M T B, Mumbai.